आजची पत्रकार परिषद जिल्ह्याच्या सिंचनाच्या विषयाच्या अनुषंगाने आहे. त्याच्या संदर्भातला सगळा तपशीलवार मुद्दे आमदार कैलास पाटील आपल्याला मांडतील. मी फक्त सुरुवात करताना एवढंच म्हणतो की आपण आपल्या कार्यकाळातले किती वर्ष कुठल्या कुठल्या खात्याचे मंत्री म्हणून काम केलं, आपण कायम ह्या जिल्ह्याचं नेतृत्व केलं आणि जितके वर्ष आपण या जिल्ह्याचं नेतृत्व केलं त्या कारकिर्दीचा जर आढावा घेतला तर तुमची कारकीर्द ह्याच्यावरून लक्षात येते की आत्ताच्या विधानसभेच्या निवडणुकीत निवडणूक ही मतं घेत असताना आपण केलेल्या कामावर त्या ठिकाणी लोक मतदान करत असतात. आपल्या कामाचं त्या ठिकाणी मूल्यमापन करून लोक मतदान करत असते. मला वाटतंय असं असताना इतक्या वर्ष नेतृत्व केलेल्या पिता पाटील पिता पुत्रांना आज स्वतःच्या तेर सारख्या राहत्या गावी सुद्धा पन्नास का शंभर रुपयाच्या साड्या वाटून त्या ठिकाणी मतं मिळवायचा केविलवाणा प्रयत्न करायला करावा लागतो. मला वाटतं ह्याच्यापेक्षा जिल्ह्याचं दुर्दैव कुठला असू शकत नाही. आणि नेतृत्व करणाऱ्या माणसानं खऱ्या अर्थानं आपल्या कारकिर्दीचा आत्मपरीक्षण त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आज पहिल्यांदा सिंचनाच्या बाबतीतला तपशीलवार विषय आमदार कैलास पाटील आपल्याला त्या ठिकाणी आपल्या सगळ्याच्या समक्ष मांडतील.